डँड्रफ किंवा कोंडा ही टाळूची एक सामान्य समस्या आहे, ज्यामध्ये टाळूवरील मृत त्वचेच्या पेशी पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या फ्लेक्सच्या रूपात गळून पडतात. यामुळे टाळूला खाज सुटते आणि केस गळण्याची समस्याही वाढू शकते. डँड्रफची समस्या कोणत्याही वयाच्या व्यक्तीला होऊ शकते. डँड्रफवर घरगुती उपाय. डँड्रफ कमी करण्यासाठी अनेक प्रभावी घरगुती उपाय आहेत. हे उपाय नैसर्गिक असल्याने त्यांचे दुष्परिणाम होण्याची शक्यता कमी असते. लिंबाचा रस कसा वापरावा? 2 चमचे लिंबाचा रस घ्या आणि त्यात थोडे पाणी मिसळा. हे मिश्रण टाळूवर लावा आणि 5 ते 10 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर केस कोमट पाण्याने धुवा. तुम्ही शॅम्पू करताना शॅम्पूमध्ये लिंबाचे काही थेंब देखील घालू शकता. फायदे: लिंबामध्ये असलेले सायट्रिक ॲसिड टाळूचा पीएच संतुलित करण्यास मदत करते आणि बुरशीची वाढ रोखते. कडुलिंबाची पाने कसे वापरावे? मुठभर कडुलिंबाची पाने घ्या आणि ती पाण्यात उकळा. पाणी थंड झाल्यावर त्या पाण्याने आपले केस धुवा. तुम्ही कडुलिंबाची पाने वाटून पेस्ट बनवून ती टाळूवर देखील लावू शकता. फायदे: कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे डँड्रफला कारणीभूत असलेल्या बुरशीला मारण्यास मदत करतात. दही कसे वापरावे? 1 वाटी आंबट दही घ्या आणि ते आपल्या टाळूवर आणि केसांवर चांगले लावा. 20 ते 30 मिनिटे तसेच ठेवा आणि नंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. फायदे: दह्यामध्ये प्रोबायोटिक्स आणि लॅक्टिक ॲसिड असते, जे टाळूवरील नैसर्गिक संतुलन राखण्यास मदत करतात आणि डँड्रफ कमी करतात. नारळाचे तेल आणि लिंबाचा रस कसे वापरावे? 2 चमचे नारळाचे तेल घ्या आणि त्यात 1 चमचा लिंबाचा रस मिसळा. हे मिश्रण टाळूवर हलक्या हाताने मसाज करा. अर्धा तास तसेच ठेवा आणि नंतर केस धुवा. फायदे: नारळाचे तेल केसांना मॉइश्चराईज करते आणि लिंबाचा रस डँड्रफ कमी करतो. हे मिश्रण टाळूला पोषण देखील देते. ॲपल सायडर व्हिनेगर कसे वापरावे? 1 भाग ॲपल सायडर व्हिनेगर आणि 1 भाग पाणी मिसळा. आपले केस शॅम्पूने धुतल्यानंतर हे मिश्रण केसांवर आणि टाळूवर ओता. काही मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर साध्या पाण्याने धुवा. फायदे: ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये अँटीफंगल गुणधर्म असतात आणि ते टाळूचा पीएच संतुलित करण्यास मदत करते. बेकिंग सोडा कसे वापरावे? आपले केस ओले करा. 1 चमचा बेकिंग सोडा घ्या आणि तो थेट आपल्या टाळूवर हलक्या हाताने चोळा. 1-2 मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर केस धुवा. शॅम्पू वापरू नका. फायदे: बेकिंग सोडा एक सौम्य एक्सफोलिएंट म्हणून काम करतो आणि टाळूवरील मृत त्वचेच्या पेशी काढून टाकण्यास मदत करतो. कोरफड कसे वापरावे? ताज्या कोरफडीचा गर घ्या आणि तो थेट आपल्या टाळूवर लावा. 20 ते 30 मिनिटे तसेच ठेवा आणि नंतर केस धुवा. फायदे: कोरफडमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे टाळूवरील डँड्रफ कमी करण्यास मदत करतात.
मेथीचे दाणे कसे वापरावे? 2 चमचे मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते वाटून पेस्ट बनवा. ही पेस्ट टाळूवर लावा आणि 30 ते 40 मिनिटे तसेच ठेवा. त्यानंतर केस धुवा. फायदे: मेथीचे दाणे केसांना पोषण देतात आणि डँड्रफ कमी करण्यास मदत करतात. डँड्रफ टाळण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नियमित केस धुणे. आपले केस नियमितपणे धुवा, जेणेकरून टाळूवर तेल आणि मृत त्वचेच्या पेशी जमा होणार नाहीत. योग्य शॅम्पूचा वापर. डँड्रफसाठी योग्य असलेला शॅम्पू वापरा. डॉक्टर किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्याने अँटी डँड्रफ शॅम्पू वापरू शकता. केसांची स्वच्छता. कंगवा, ब्रश आणि टॉवेल नियमितपणे स्वच्छ करा. संतुलित आहार. आपल्या आहारात झिंक, बी व्हिटॅमिन्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असलेल्या पदार्थांचा समावेश करा. तणाव व्यवस्थापन. योगा, ध्यान किंवा इतर कोणत्याही मार्गाने तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. केमिकल उत्पादनांचा वापर टाळा. जास्त केमिकल्स असलेले हेअर प्रोडक्ट्स वापरणे टाळा. गरम पाणी टाळा. केस धुण्यासाठी खूप गरम पाणी वापरू नका, यामुळे टाळू कोरडी होऊ शकते. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर घरगुती उपायांनी डँड्रफ कमी होत नसेल किंवा तो खूप जास्त प्रमाणात असेल, टाळूला खूप खाज सुटत असेल, लालसरपणा किंवा जखमा असतील, तर त्वचारोग तज्ज्ञाचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. ते योग्य निदान करून औषधोपचार देऊ शकतात. याशिवाय उपचारांसाठी आपण आम्हाला संपर्क साधू शकता. कमेंट करून आपण आपल्या त्रासाबद्दल कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.